भेडसगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तथा माजी उपसरपंच आप्पासाहेब साळुंके यांना क्रांतीसूर्य फाउंडेशनच्या वतीने जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. फाउंडेशनचे अध्यक्ष विशाल मोरे यांच्या हस्ते हे पुरस्कार वितरण करण्यात आले. वारणा खोऱ्यातील सामाजिक कार्याची दखल घेऊन क्रांतीसूर्य फाउंडेशनने त्यांना जीवनगौरव पुरस्कार दिला आहे. या पुरस्कारामुळे आणखीन बळ प्राप्त झाले असून भविष्यात जोमाने समाजकार्य करत राहणार असल्याचे साळुंके यांनी बीपीएनशी बोलताना सांगितले आहे.
आज मला जे जीवन गौरव पुरस्कार मिळालेला आहे तो खरोखर मला अभिमानाचा आहे. त्या गावाने त्या माझ्या केलेल्या कामाची दखल घेतली आणि मला पुरस्कार दिला आहे. खरोखर या गावामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी झाल्या त्या सर्व गोष्टीमध्ये मी सहकार्य आहे. त्या गावाचा पाच वर्ष मी डेप्युटी सरपंच होतो. त्यावेळेला जी काही कामं असतील ते मी माझ्या परीनं काय करता येतील तेवढी मी केलेले आहेत. तसंच या हा आमचा जो गाव आहे तो चंद्रकुमार नलगे आणि चंद्रकुमार नलगे केशवपाल आणि पैलवानांचा गाव आहे. त्या बाबतीतच असा पुरस्कार त्यांनाही मिळाला होता आणि त्याप्रमाणे आम्हाला मला या माझ्या कामाची दखल घेऊन मला हे पुरस्कार दिलेला आहे. त्यामुळे या गावाचं व या सर्व भागातल्या लोकांचं मी आभारी आहे.
बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.